काय ग?
काय?
काय अगं मम्मी, किती ढोली दिसायला लागल्या.
होय, काय होते आता ढोली झाली म्हणून?
जरा वेट कमी कर.
ए फुट्टाने, बस का, वेट कमी कर. एवढी काय म्हशीवाणी सुटली एवढी ढोली?
गाडी
बारीक तर आहे, अजून किती बारीक व्हायचं?
गाडीवर जागा पण पुरत नाही.
काय? मला काय एवढी जागा लागते होय गाडीवर? बघितलं तर एवढी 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 छोटूशी जागा लागते मला. गबस, तुला लय जागा लागते.
तेवढ्यात एक फुलपाखरू पण बसत नाही.
फुलपाखरू? हा, मला फुलपाखरू एवढी जागा लागते. गबस, मला फुलपाखरू एवढी जागा लागते. तुला काय माहिती?
फुलपाखराला ते एवढी मोठी लागते.
कशी मोठी लागते? गबस, असू दे, मी हाय अशी चांगली दिसते. मला आवडते माझी मला मी. का काय बी बडबड नको.
काळी कुठं दिसते?
दिसू दे मी काळी, तू लय गोरी, मला माहिती. मम्मीला काळी म्हणते, तुला काय वाटतं का जरा तरी? आपल्या मम्मीला काळ कोण म्हणतं का? मला रानात काम असतं, मला रील बनवायला उन्हात जावं लागतं, मग मी काळीच होणार ना. मला वेळ असतो का सांग? असतो का? हा, आणि मम्मीला काळी म्हणतेस व्हय?
आता तुला पटत नाही मी बोललेला मग.
काय पटत नाही? काय पटत नाही सांग की तुम्हाला.
अगं मम्मी, माझी मम्मा मला आहे ना संतूर मॉम वाणी असते का नाही, तसली आवडते, गोरी गोरी आवडते, स्लिम ड्रीम आवडते, जीन्स पॅन्ट शर्ट घातलेला आवडते.
मग मी घालते ना.
पण त्यातनं सगळं पोतारा बाहेर आल्यावर दिसत.
कवा ग? गबस, कालचा व्हिडिओ बघ बरं, किती सुंदर सुंदर दिसतात. काय काय नाव ठेवू नको तू. तुला काय काम नाही का?
फुग्यावाने पोट बाहेर आल्यावर दिसते.
फुगेवाणी कुठे दिसतंय तुला? मला कुठे दिसतंय? मला फुगेवाणी पोट आलंय. <laughs> माझीच पोरगी असून माझीच माप करते. जा बाई तिकडं, मी नाही आता तुझ्या संग हे करणार, बोलत नसते मी, जा तिकडं.
अगं आता मी खरं तीच बोलली की.
काय खरं तीच बोलली? आपल्या मम्माला कोण नाव ठेवतं का? फुगेवाणी दिसती, ढोली दिसती, डबरी दिसती म्हणतीस मला. आता मी नाही तुझ्या शाळेत पालक मीटिंगला बी येणार नाही. जा तुझं तुझ, मी नसती येत.
का?
मला नाव ठेवतीस तू, ढोली दिसती, डबरी दिसती. आता मी उद्यापासून वॉकिंगला जाणार.
तसं ना हो मम्मी, अगं ढोल्या बायका कशा तर दिसते त्या सुटल्या आणि उगाचच. स्लिम बायका बघ कसलं भारी दिसते त्या.
तुला हे स्लिम डेनिमचं कुणी शिकवलं ग?
तुझ्या मैत्रिणीनं.
कुठल्या मैत्रिणीनं? फोड उठला त्या मैत्रिणीला. कुणची फुटाणी आहे तिनं स्लिम डेनिम शिकवलं?
तुझ्याच मैत्रिणीला.
उद्यापासून मी जाणार आहे. आजच मी त्या म्हशीच्या ऍपवरनं, मिशोवर नाही ना, मी आता तुला सांगते 2 टी शर्ट, ट्राउझर, ती सगळं सगळं मागवणार आहे मी आता. आणि तुला सांगते जाणार आहे जॉगिंगलाच आता. उद्यापासून जाणार आहे.
जा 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 जा.
आणि स्लिम
उद्या जाऊ नको, परवापासून जा.
उद्याच जाणार आहे मी.
नको बाबा.
उद्याच जाणार आहे.
उद्या नको.
टी शर्ट मी घालणार आहे आणि उद्याच जाणार आहे असं वॉकिंगला टुक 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 करत.
उद्या नको.
उद्याच जाणार आहे.
उद्या
मला डोली म्हणली, डोबरी म्हणली.
उद्या माझी 7 वाजता शाळा आहे.
मग काय करू? तुझ्या शाळेत तुझं तुझा, तू माझी मामा करते, मग मी कशाला तुझी मामा शाळेची काळजी करू?
बरं उद्या जाते माझं मी.
हा, मी जाणार आहे चालायला. तुला आज नाश्ता करून ठेवते, आंघोळीला पाणी टाकून ठेवते, तुझं तुझी खा, तुझं तुझं आंघोळ करून जा तू शाळेला. मला नको सांगू मला ढोली म्हणलीस तू. एवढी भारी मी असताना मला नाव ठेवतीस बाया, जा तिकडं.
बघू बरं डोळा.
नाव ठेवती.
बघू बरं, बघू बरं पाणी किती येते.
बघ किती पाणी मला रडवतीस.
एक नख तर पाणी आलंय का ग?
जा, तुझी माझ्या मायाच नाही, तुला मम्मीची मायाच येत नाही, जा तिकडं.
कट केलास का ग तू?
कसला कट? कुठं कट केलाय? आता तुला कट आली दिसायला लागला बे. तू काय माझी मापा काढायला सासू होतीस का?
नाही ग, कट कर म्हणते आणि जरा छानपैकी केसांचा.
आता काय एवढा टक्कल करू का? काय हसतीस? टक्कलच करते आता मी.
बॉय कट मार.
मी नाही मारत, जा जाते मी, स्वयंपाक करते.
हा जा. अगं थांब की.